नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, आजचं जे कलेक्शन राहणार आहे खूपच मस्त राहणार आहे. नेहमीच मी तुमच्यासाठी एलिगेंट कलेक्शन घेऊन आते, पण नेहमीच मी तुमच्यासाठी एलिगेंट कलेक्शन घेऊन येत असते, पण यावेळेस काहीतरी वेगळंच राहणार आहे, हटके राहणार आहे. तर कलेक्शन पाहायचं असेल, रॉयलवाला कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर कलेक्शन पाहायचं असेल तर लास्टपर्यंत व्हिडिओला पहा, कारण की तुम्हाला डिटेलमध्ये मी आज कलेक्शन दाखवणार आहे. पण एक जरूर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की जे मी आज कलेक्शन दाखवणार आहे त्यांना पूर्ण पहा. त्याच्याशिवाय आमच्या व्हिडिओवरती जर तुम्ही त्याच्याशिवाय तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत सोबत बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस केल्यानंतर जे व्हिडिओ पोस्ट होतात, अपलोडिंग होतात, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळतं. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असते की व्हिडिओला प्रेस करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट नक्की करा, सोबत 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 आमच्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर वळूया आपले कलेक्शनकडे. तर पाहू शकता आज मी सिल्कमध्ये वेगळे वेगळे कॅटेगरीचे कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेले, मतलब सिल्कमध्ये जे जे व्हेरायटी असतात असतात ना ते सर्व व्हेरायटीज आणलेले. जसे की इथे पाहू शकतात मी सॅटन सिल्कवरती आणलेले, हे डोला सिल्कवरती आणलेले, टोटल सिल्कचे व्हेरायटीज मी तुम्हाला दाखवणार आहे. पण जेही मी तुम्हाला व्हेरायटी दाखव दाखवणार आहे ते पोस्टरवरती दाखवणार, कारण की याची जर फोल्ड ओपन झाली तर हा पीस काही कामाचा राहणार नाही, कारण की तुम्ही याची पॅकेजिंग पाहू शकता, अत्यंत सुपर्ब आहे. बघू शकतात या प्रकारची पॅकेजिंग मध्ये आपले टोटल पीसेस आहेत. आज मी जे पीसेस दाखवणार आहे ते हेवी रिच लुक वाले राहणार, टोटल पीसेस आपले रॉयल लुक वाले राहणार आहे. पाहू शकतात अत्यंत सुंदर पोस्टर पीसेस मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूपच मस्त वेअर केल्यानंतर या टाईपचं लुक येणार आहे. पोस्टर मध्ये तुम्ही पाहू शकता खूप मस्त लुक येत आहे, पण आपण स्वतः वेअर केल्यानंतर आणखी जास्त भरून लुक येणार आहे. पाहू शकता टोटली पीस आपले सुंदर एलिगेंट राहणार आहे. आणि कलरची जर गोष्ट केली तर वाव वाले कलर कलर आपले राहणार आहे. पाहू शकता इथे आपला फर्स्ट वाला आर्टिकल किती मस्त डार्क कलर वरती आपल्या लग्न सीझन साठी परफेक्ट हे आर्टिकल राहणार आहे. तुम्ही लेस वरती सुद्धा पाहू शकता, टोटली आपलं एलिफंटचं काम केलं गेलंय, जरकन डायमंडचं काम केलं गेलंय, सोबत सोबत पूर्ण मल्टी थ्रेडचं काम केलं गेलंय आणि पूर्ण साडीमध्ये या टाईपचं तुम्हाला सिरोजकीचं डायमंडचं काम पाहायला मिळणार आहे. मी तुम्हाला एकही साडी ओपन करून दाखवू शकत नाही, त्याच्यासाठी मी तुमच्याजवळ सॉरी म्हणते, कारण की हे पीस खूपच हेवी आहेत आणि जर फोल्ड याची ओपन झाली तर फोल्ड खराब होऊन जाणार आहे, म्हणून मी तुम्हाला साडी ओपन करून दाखवत नाहीये. पण याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकतात की हे पीस किती मस्त राहणार आहे. पाहू शकतात एक एक अगदी मस्त कलर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, राणी कलर मोस्ट फेवरेट असतो लग्न सीझन मध्ये. मोस्टली आपले जे लेडीज असतात, महाराष्ट्रीयन असो की ऑल ओव्हर India चे लेडीज असतात, ते पिंक साडी वेअर करायला त्यांना खूपच आवडतात. पाहू शकतात पिंक वरती अगदी शायनी कलर मी तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण शिरोजकीचं डायमंडचं काम केलं गेलंय, जरीचं पूर्ण कॉन्सेप्ट तुम्हाला यामध्ये दिसत असेल. कलर पाहताच कोणालाही आवडून जाणार आहे. या टाईपचा कलर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणखी पाहू शकता तिथे मेहंदी कलर वरती खूप मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. डोला सिल्क वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. खूप मस्त डिझायनर पीसेस मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. टोटली पीस आपले राहणार आहे वेडिंग सीझन साठी. जर मित्रांनो तुम्हाला कलेक्शन असे ठेवायचे असेल तुमच्या शोरूम मध्ये, तुमच्या बिझनेस मध्ये, तर बेस्ट ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आहे Jalan Mega Mart घेऊन आलेली. तर मित्रांनो या प्रकारचे कलेक्शन जर तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन कराल तर नक्कीच तुम्हाला फायदा मिळणार आहे, कारण की असे पीसेस इन हाऊस बनवलेले असतात. टोटली पीसेस तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये मिळतात मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही भारताच्या कोणत्याही कोण्यात राहत असेल आणि तुमचा व्यवसाय आहे साड्यांचा, तर तुम्हाला Jalan Mega Mart मध्ये यायचं आहे, कारण की तुम्हाला इथे टोटली वर्कमध्ये टोटली जे पण तुम्हाला आर्टिकल्स मिळतात ते तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये मिळतात, सुंदर ऑफोर्डेबल प्राइसमध्ये मिळून जातात मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हालाही व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला ॲड्रेस दिला आहे, तुम्ही व्हिजिट करू शकतात. जर तुम्ही व्हिजिट करणं शक्य नसेल तुमच्यासाठी तर घरी बसून तुम्ही सीओडी द्वारे मागवू शकतात. तुम्हाला छोटासा व्यवसाय स्टार्ट करण्यासाठी छोटासी अमाऊंट छोटीशी अमाऊंट सुद्धा तुम्ही लावून तुमच्या व्यवसायाची स्टार्टिंग करू शकतात. तर मित्रांनो आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलंय मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर मित्रांनो लवकरात लवकर असेच कलेक्शन मी घेऊन लवकरात लवकर हाजीर हो-, हाजीर होणार आहे. तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.